सर इथे कॅमेरा लुक.
Sure.
हम्म.
बाकी नाही. सागर, थोडा त्याचा होतोस का?
ये पर्ण, लवकर ये, लवकर ये.
माझा सागर.
ए छोटू, आधी माझी पोरगी, लवकर ये. ए बारकी, ये लवकर. नाव काय? माझी बायको, माझी बायको लवकर.
मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना, करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या दोन्ही.
त्यासोबतच या चित्रपटाचे जे क्रिएटिव्ह प्रोड्युसर आहेत तुषार हिरानंदानी सर, त्यांना विनंती आहे की निलेश माळी यांचा आपण सत्कार करायचा आहे. आपण चित्रपटात ओमचं जे कॅरेक्टर बघतो ते निलेश सरांच्या रिअल लाईफ आयुष्यातून प्रेरित आहे आणि त्याच्यामध्ये
भाई आता थांबायचं नाही भाई. चांगला पिक्चर आहे, प्लीज बघा. Thank you. तिकडून यायचंय. सवाई सवाई दिग्दर्शक आणि प्रथम पारितोषिक.
Thank you so much. तुम्हा सगळ्यांना आता बसण्याची विनंती आहे, पण तुम्हा सगळ्यांसोबत लवकरच आपण गप्पा मारणार आहोत.
आपण बी एम सी आपल्या मुंबईकरांचा भाग आहे आणि आपण सगळे आपले संबंध फार दृढ असतात त्यांच्याबरोबर. पण ह्या सिस्टममधून अशी चांगली गोष्ट बाहेर येणं आणि एकदम रिसंट, असं पण नाही की खूप जुनं, सेव्हन्टीन एटीनमध्ये मला वाटतं ही गोष्ट झालेली आहे. आणि सो सो the essence जो होता तो की ही गोष्ट सांगायला हवी, सत्य घटना होती, प्रेरणा होती आणि अबाउट पीपल जे ज्यांच्याकडून म्हणजे you know जे वर्कर्स आहेत, काही पॉझिटिव्ह येणार की नाही ह्या अनुषंगाने, तर त्याला धरून जेव्हा हे हे जेव्हा आम्ही डायलॉग्स आणि आम्ही जे वाचन झालेलं स्क्रीन प्लेचं, तेव्हा तो मुवमेंट होता ओमच्या तोंडी आणि that I think is the inflection point की इथे ती ट्रॅजेक्टरी बदलली की आता आता थांबायचं नाही. आणि म्हणून ते टायटल आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना योग्य वाटलं काही लोकांना. मग हळूहळू ते आणि मग नंतर गुलराजने त्याला जे संगीत दिलेलं आहे, मला वाटतं त्या संगीताचा आणि यादव आमचे जे लिरिसिस्ट आहेत त्यांनी जे लिहिलेलं आहे त्याला एक एक वेगळी उंची दिलेली आहे. मला वाटतं आता मराठीतलं एक प्रेरणादायी गाणं जेव्हा जेव्हा वाचतील लोक, वाचतील, whenever they want to get motivated, I think this song will get played. That's all I can say.
Absolutely. आणि मला पूर्ण विश्वास आहे की एक मेला आता थांबायचं नाही म्हणतच प्रेक्षक सुद्धा थिएटर्समध्ये गर्दी करणार आहेत.
One sec, one sec, one sec. Can I speak?
For sure.
Sorry.
Yes, please sir.
Uh, he's very humble that he's saying that, but the title is given by him, no one else but him. Mister Bhave sir gave us this title, and once he, हमारा बहुत टाइटल्स था हमारे पास. सॉरी, मराठी येत नाही मला, थोडं थोडं येते, पर हिंदीला बोलतो मी. Um, we had lot of titles. Shivraj पांच टाइटल था, धर्म के पास छह, मेरे पास ग्यारह. पर इन्होंने एक टाइटल लाया और सही टाइटल लाया, and that was it. So that's, he's very humble, but the credit all goes to him.
Wow wow एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत मला वाटतं. Dharam sir, I would like to ask you की अ, गोष्ट इन्स्पिरेशनल आहे सगळं मान्य आहे, पण ही गोष्ट शॉर्टलिस्ट कशी झाली? Out of all the inspirational stories that there are, how did you shortlist this?
um, मुझे ना ऐसा लगता है कि जो सिनेमा है, फिल्म मेकिंग है, उसका सब, चाहे वो इंग्लिश में हो, हिंदी में हो, मराठी में हो, यूनिवर्सल लैंग्वेज इमोशन है. तो तुषार और मैं जो स्टोरीज चुनते हैं, हम वही चुनते हैं जो इमोशनली हमें टच करती हैं और हम वही अच्छी तरह से बता सकते हैं जो हमें अच्छी तरह से छूती है. तो बस वही, चाहे वो मराठी हो चाहे, और ये स्टोरी स्पेशली क्योंकि होम ग्रोन स्टोरी है, महाराष्ट्र की बी एम सी की स्टोरी है और इतने बढ़िया पार्टनर्स हमें जो जी में मिले हैं, I don't think there could have been a better home for this story than Maharashtra and Marathi.
Correct. Absolutely.
ये पूरा स्पीच उसने ध्यान से पढ़ के आया है. That question was for Dharam, by the way, Nidhi. It's okay.
That's okay, but actually नाही नाही मी त्यांना हाच
पर उसने बोल दिया, सॉरी. थांबायचं नाही, आमचा आहे.
Staying true to the title by all means. नाही, but I was actually going to ask you, Nidhi ma'am, की ही गोष्ट मराठीतच तुम्हाला सांगावीशी का वाटली, पण I guess you answered it already. He is a universal language आहे भावनेची, ती तुम्ही करेक्ट टॅप केलेत. अँड टू the one ज्यांच्यासाठी आता प्रश्न होता.
No, thank you. Uh, मैं हिंदी में बोलूँगा if it's okay. June दो हज़ार सत्रह में मुंबई मिरर में ये आर्टिकल पहली बार मैंने देखा because it's a true story, and तब से there is something about that story that really stayed in me, and and lot of things happened. बहुत सारी चीज़ें हुई over the period of time. एक तरीके से पहले स्टोरी लिखी गई थी which did not work, so we tried it again and we met Shivraj and um, uh, and everybody and uh, Tushar and, and we rewrote the story and we went to, and they were really kind enough to do this. Uh, but the thing is, I think what thing stayed with me about the story is it has the that the simple thought that education has the power to change the system. Right? Lots of things are wrong about the system. सब लोग गाली देते हैं बहुत सारी चीज़ों को, ये गलत है, वो रॉन्ग है, ऐसा नहीं होना चाहिए, वैसा नहीं होना चाहिए. But somebody did something, and that something should be out there for everybody to know. And that aspect, uh, especially within the B M C, because B M C को लोग बहुत सारी चीज़ें बोलते हैं, बट uh, इतनी अच्छी चीज़ हुई है सिस्टम के अंदर जो किसी को नहीं पता. So I think that uh, is the power of the story, true story, which we've also tried to put it uh, in the film. And uh, hopefully सबको ये चीज़ कनेक्ट होगी.
Thank you so much sir. So I would like to ask you also की मी मगाशी म्हटलं तसं की शिवराजची ही डेब्यू फिल्म आहे, डेब्यू दिग्दर्शक.
आणि या मंचावरही त्यांनी आमच्यावर वेगळा फोको टाकलाय, त्याबद्दल झी स्टुडिओचे आभार.
मी सिद्धार्थासोबत आधी काम केलं होतं सिनेमामध्ये. ह्या सिनेमात काम करत असताना सिद्धू आल्यापासूनची एनर्जी, पण याच्यामध्ये त्यांची वेगळीच एनर्जी आहे, शांत आहे.
अच्छा.
आणि त्याच्यात पण तो जरा त्याच्या त्याच्या याच्यातच असायचा. एक सीन होता त्याच्यानंतरचा घडणारा, त्याच्यामुळे तो शांत होता. अं, त्याच्यात आमचे ओंकार सर, त्यांनी एक त्यांना वाक्य दिलेलं होतं, ते सतत ते आम्हाला दिसायचं. सिद्धार्थ जरा, हा, ते मारुती जरा आगाऊ वाटतोय का, असं काहीतरी होतं. इथे ते एका याच्यातून बाहेरून प्रवास करून येतात, रात्रभर जागलेले असतात आणि अभ्यास करायचा असतो. मग मी बाजूला आहे ना, तर ए तू प्रवीण, तू साय, नाव पण तिथं माझं प्रवीणच आहे, तर ते मला त्यांना सपोर्ट करायचा असतो, तू बघ बरं का, मी तुझ्या बाजूला आहे.
हां.
हा इतकी दंगा, म्हणजे बाहेर सिद्धार्थ हा इतका दंगा करणार आहे, पण मारुती हा इतका म्हणजे त्या परिवाराविषयी आणि त्या कामगार त्या मित्रांविषयी इतका जिव्हाळ्याचा असतो की ते ते नातं असायचं की नाही गड्या, मारुती काय काय झालं, मारुती का नाही आला आज, काय उची नाही तर तिकडे थांबला असेल, येत असेल. हे खूप झालेलं आहे ह्या फोटोच्या वेळेस.
वा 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 वा.
ती मागची स्टोरी त्याची होती.
पण सिद्धू जसं आता म्हणाले ते की एरवी तर तू एनर्जेटिक असतोस, पण इथे तू थकून दमून त्यांच्या खांद्यावरती डोकं ठेवून आहेस, ती एनर्जी कन्झर्व करून पोर्ट्रे करणं किती कठीण होतं?
नाही, खूप कठीण होतं. आणि तुषार सरांनी मला म्हटलं की ते लोणावळ्यापर्यंत आले होते, मला खूप बरं वाटलं की ते लोणावळ्याच्या घाटाचं, घाटामध्ये सगळं ट्रॅफिक होऊन परत मागे नाही गेले, कारण त्यांनी माझ्या आयुष्यात एक सुसाट टांडा एक गाडी आणली, ज्या गाडीचं नाव आता थांबायचं नाही. Thank you sir, तुम्ही माझ्या इथं सिनेमा आणलात.
वा वा
कारण खूप नशीबवान नट असतात ज्यांच्या आयुष्यात त्यांच्या, त्यांच्या आवडत्या सिनेमांपैकी काही सिनेमे येत असतात, काही ते स्वतः असतात. हा सिनेमा माझ्यापर्यंत आला आहे. ह्या फोटोबद्दल म्हणाल तर मारुतीचे कॅरेक्टर शिवराज वायचळनी माझ्यासाठी दिलं आहे. मी ह्या मंचावर किंवा सेटवर किंवा सेटच्या बाहेरही मला जितका वेळ त्या मारुतीत राहता येत असेल तितका मी राहण्याचा प्रयत्न करायचो. ज्यात किरण खोजे, प्रवीण डाळिंबकर, आमचा पंकज पंचारिया, भरत सर हे मला ठेवायचे त्या कॅरेक्टरमध्ये.
वा.
कधी कधी मी शांत बसायचो, त्या वर्गात मी शांत बसायचो, कारण मला, मला एक वेगळं प्रेशर होतं ॲज अ ॲक्टर की कोणीतरी जबाबदारीने एक व्यक्तिरेखा आपल्याला दिली आहे, ती, ती कुठेतरी वेगळी नको जायला.
आणि नट म्हणून जेवढं मला त्यात सांभाळता आलंय, म्हणजे हे पण त्याच आहे की माळी सर शिकवत असतात आणि तो त्याचं जे काय आहे, त्याचं जे लाईफस्टाईल आहे त्या मारुतीचं, त्यात त्याला तो थकवा ठेवायचा होता.
हम्म.
तर लाईटिंग होते तरी मी थांबलोय, बाकीच्या सीन होते तरी थांबलोय. तर हे हा फोटो तो आहे जिथे मी शांतपणे पडून होतो जोपर्यंत सगळं चालू होतं. तर एक नटासाठी ही पण गोष्ट म्हणजे काही न करण्यापेक्षा काही, काही करण्यापेक्षा काही न केलेलं किती इफेक्टिव्ह असतं, तर ते ह्या फोटोमध्ये दिसेल तुम्हाला. Thank you
आणि एक सांगू शकतो की यावेळेस म्हणजे मारुतीचं ओझं काहीच नव्हतं, माझ्या खांद्यावर काहीच नव्हतं.
हा.
ते खूप अं, आल्हाददायक आणि प्रेम असतं.
thank you thank you.
Women's डेला आपला एक खास टीजर आलेला आणि त्यातल्या एका व्यक्तीचे डायलॉग्स आणि तिने ज्या स्टाईलने ते डायलॉग्स घेतलेत याची प्रचंड चर्चा होती. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया प्राजक्ता हनमघरचं, जी आपल्या या ट्रेलरमध्ये like a breeze of fresh air येते मला असं वाटतं आणि अत्यंत महत्वाची भूमिका सुद्धा करते. अत्यंत हुशार अभिनेत्री पर्ण पेठे, जोरदार टाळ्या पर्णसाठी. सोबतच मी मगाशी म्हटलं त्या विमेन्स डे टीजरमध्ये दुसरीही व्यक्ती जी भाव खाऊन गेली तिच्या अभिनयाने, तिच्या रिॲक्शन्सनी, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया किरण खोजे. त्यासोबतच मला वाटतं जेव्हा हे स्क्रीनवरती येतात तेव्हा ते काहीतरी असं करतात जे त्या कलाकृतीमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात राहतं. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया प्रवीण डाळिंबकर यांचं. संपूर्ण टीम आपली स्टेजवरती आलेली आहे आणि एक खास गोष्ट आता आपण इथे करणार आहोत. म्हणजे नेहमीसारखी मी तुम्हाला तुमच्या कॅरेक्टर्स विषयी प्रश्न नाही विचारणार आहे. अ, तुमच्या शूटिंगच्या दरम्यानचे काही क्षण आमच्याकडे आहेत आणि ते फोटोज आपण बघणार आहोत आणि तुम्ही मला आणि सगळ्यांना सांगायचंय की या फोटो मागची गोष्ट काय आहे, तो काय क्षण होता, ते काय इक्वेशन होतं आणि असं, अशा पद्धतीने थोडंसं आम्हाला तुमच्या फिल्मच्या आधीच्या स्टोरीमध्ये तुम्ही घेऊन जायचंय. अ, आपण पहिला फोटो दाखवूया. आम्ही सगळे थोडे या साईडला येऊ का? या.
Photo पाहण्याची गोष्ट.
मी थांबायला नाही सांगणार आहे त्यांना, कारण तू सांगितलंयस आता थांबायचं नाही आणि मला वाटतं सगळ्यांसाठी खूप पर्सनल क्षण आहे हा यार, त्यामुळे टेक it all in Shriram असं मी म्हणणार आहे तुला. तुझ्याकडे तर येणारच आहे मी अर्थातच. I am तुझं असं हो-, झालं असेल की I am feeling overwhelmed, तर मला लगेच सुचत नाही, म्हणून मी तुला काही क्षणाचा ब्रेक देते. पण मला भवेश सर तुमच्यापासून सुरुवात करायला आवडेल की आता थांबायचं नाही हे शीर्षकच इतकं इंटरेस्टिंग आहे आणि ते इतकं सगळ्यांच्या डोक्यात आणि मनात ऑलरेडी घर करून बसलेलं आहे. एक असं वाक्य, एक अशी फ्रेज आहे जी कदाचित आपण सगळ्यांनी पण कोणाला तरी कधीतरी म्हटली असेल आणि कोणी आपल्याला म्हटल्यानंतर आपल्याला पण थोडंसं स्फुरण चढलं असेल. तर हे हे शीर्षक कुठून आलं आणि ही कोणाची संकल्पना होती?
नमस्कार. हा प्रश्न खूप बऱ्याच बऱ्याच गोष्टी म्हणजे माझ्यासाठी पण ही जी तुमच्यासाठी जी जर्नी झालेली आहे, म्हणजे शीर्षकाबाबतीत बोलायचं झालं तर तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं असेल तो सीन आहे आणि जेव्हा वाचन झालं तेव्हा.
एक कास्ट सोबतचा फोटो करूया आणि त्यानंतर संपूर्ण क्रूलाही मी स्टेजवर येण्याची विनंती करणार आहे.
वा. एक मिनिट, तुमच्या पुढं कोणच नाही शूट करायला, आरामशीर पाठीमागे बसून शूट करू शकतो.
आणि आता मी या चित्रपटाच्या संपूर्ण क्रूला सुद्धा स्टेजवर येण्याची विनंती करते. सगळी मंडळी ज्यांनी अत्यंत महत्वाची टेक्निकल
एक सेकंड, सॉरी सॉरी सॉरी. एक संजू आजा भाई, आ एडिटर. एक एक क्वेश्चन मेरे को है सर, भरत साहब, आपको कैसा लगा ये पिक्चर में काम करके? किसी ने आपका आवाज ही नहीं सुना आज.
अरे बापरे, अरे नहीं नहीं, अरे यार, मैं खाली रुक रहा हूं क्योंकि थांबायचं नाही ना. नाही नाही, पण आता सगळ्यांनीच सांगितलंय, मी एवढंच सांगेन सगळ्यांना, काही गोष्टी खूप महत्वाच्या असतात आयुष्यातल्या, ज्या आम्हालाही माहीत नव्हत्या, पण या चित्रपटाच्या अनुषंगाने बरंच बऱ्याच गोष्टी कळल्या बी एम सीच्या. त्यामुळे आमचं कौतुक होण्याऐवजी बी एम सीचं कौतुक व्हायला पाहिजे, एवढं खरं. कारण मुळात तोच बेस आहे. आम्ही फक्त काम केलंय, बाकी काही नाही. पिक्चर होणार चांगला, जास्तीत जास्त लोकांनी पाहावं एवढी इच्छा. Thank you.